Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
मी वैभव मदने, कोतीसगावचा रहिवासी आहे. काल दिनांक चोवीस चोवीस तीन दोन हजार चोवीस रविवार, काल सकाळी साडेनऊ वाजता आमच्या गावचे शेतकरी दत्तात्रय पोळ यांना शेतात पाणी पाजायला गेल्यावर बिबट्या दिसला. बिबट्या दिसल्यावर त्यांनी तिथून तिथून पळ काढला आणि त्यानंतर बिबट्यानं माकड खाल्ल्यामुळे तो बिबट्या झाडावर जाऊन बसला. शेतकऱ्यांना सगळ्या गावातील शेतकऱ्यांना सगळ्या कळल्यानंतर सगळे शेतकरी जमा झाले आणि त्यानंतर वन विभागाला कळवण्यात आलं की गावात बिबट्या आला आहे, बिबट्याचा वावर आहे आणि बिबट्या झाडावर जाऊन बसलेला आहे. त्यानंतर वन विभागा विभागाचे कर्मचारी आले, त्यांनी बिबट्या बघितला आणि जवळजवळ चार ते पाच तास बिबट्या झाडावरच होता. जवळजवळ सहा साडेसहा वाजे वाजेपर्यंत बिबट्या झाडावरच होता. तरीही त्याच्यावर त्यांनी काही कारवाई केली नाही किंवा त्याला पकडलं नाही, काहीच केलं नाही. आता अशी परिस्थिती झाली, सगळी गावात सगळे भीतीचं वातावरण झालं आहे आणि त्यांनी अशी भूमिका दाखवली की बिबट्या जाईल निघून, संध्याकाळ झाल्यावर बिबट्या निघून जाईल. पण ही भूमिका चुकीची आहे त्यांची, कारण आता भीतीचं वातावरण झालं. एकतर तुम्ही बघताय शेतकऱ्यांना रात्रीची लाईट दिली जाते, आता नवीन लाग लागणी केलेल्या आहेत शेतकऱ्यांनी, संध्याकाळी पाणी पाजावं पा पाजायला जावं लागतंय. एकदम भीतीचं भीतीचं वातावरण आहे आणि संध्याकाळचं कोण बाहेर आता घरातून जाऊ शकत नाही. आता भूमिका अशी आहे की आता ह्याची जबाबदारी घेणार कोण? आता जर कोणी जर बिबट्या बिबट्यापासून जर कोणाची जीवितहानी जर झाली किंवा कोणाला अपाय झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार? कारण सर्वस्वी जबाबदारी ही वन विभागाची आहे. कारण त्यांनी काहीतरी कारवाई करायला पाहिजे होती, बिबट्याला पकडायला पाहिजे होतं, पकडून न्यायला पाहिजे होतं, तर प त्यांनी तसं काही काहीच भूमिका घेतलेली नाही आहे. त्यामुळे सगळं भीतीचं वातावरण आहे आणि लवकरात लवकर आता जो बिबट्याचा वावर आहे या क्षेत्रामध्ये तो थांबला पाहिजे आणि त्याच्यावर काहीतरी त्यांनी कारवाई केली पाहिजे, त्यांना ते पकडून न्यायला पाहिजे बिबट्याला. कारण शेतकऱ्यांचं शेतकरी आता संकटात आहे आणि सगळीकडेच भीतीचं वातावरण आहे.